9 ते 10 महिन्याच्या बाळाला देता येईल अशी सुपर हेल्दी अशी ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत oats 2 ते 3 चमचे. त्यानंतर ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे जी मी घरी बनवलेली आहे. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर थोडीशी वेलची पावडर आणि गूळ. आणि ही oats ची खीर बनवण्यासाठी आपण दूध वापरणार आहे 1 कप. तर गॅसवरती मी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 3/4 कप मी दूध घालून घेते. ते दूध आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण oats घालून घेणार आहे. तुम्ही जर दूध तुमच्या मुलांना देत नसाल किंवा तुमची मुलं दूध खात नसतील, पित नसतील, तर तुम्ही पाण्यामध्ये जरी ही खीर बनवली तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे. तर oats मी या दुधामध्ये घालून घेतलेले आहेत, ते आपण एकदा छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण वरून त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर टाकणार आहे. तर oats तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून अगदी द्यायला चालू करू शकता. फक्त सुरुवातीला 6 महिन्याचं बाळ आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना पावडर फॉर्ममध्ये द्या आणि त्यानंतर तुम्ही आहे ॲज it is oats शिजवून दिले तरी चालतील. तर याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर टाकलेले आहे, वेलची पूड टाकलेले आहे, ते छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे, ज्याच्यामुळे खीरला छान टेस्ट येईल आणि मुलं आवडीने खातील. तर त्याच्याऐवजी तुम्ही खजूर वापरलं तरी चालेल, फक्त साखर वापरू नका. हे छान मिक्स करून घ्या आणि तुम्ही तुमच्या 9 ते 10 महिन्याच्या बाळापासून अगदी द्यायला हे चालू करू शकता. त्या अगोदरच्या मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल किंवा हे 6 महिन्यापासून तुम्ही मुलांना देऊ शकता. oats हे पचायला हलके असतात, त्यामुळे 6 महिन्याच्या बाळाला दिले तरी चालतात. फक्त 6 महिन्याच्या बाळाला तुम्हाला याची पावडर बनवून ते द्यावं लागेल. त्याचाही व्हिडिओ मी लवकरच माझ्या चॅनलवरती शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईबच्या बाजूचा बेल बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर हे एक 2 ते 3 मिनिट तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ ह्याला शिजायला oats ला लागत नाही, त्यामुळे झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही अगदी सकाळच्या नाश्त्याला दिलं किंवा संध्याकाळी 4-5 वाजता तुम्ही जर त्यांना एक छोटं काहीतरी खायला देत असाल त्यावेळी जरी तुम्ही बनवून दिलं तरी चालण्यासारखं आहे. oats चं तुम्ही सगळे व्हेजिटेबल्स घालून मिक्स करून उपमासुद्धा बनवू शकता. त्याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो एकदा नक्की बघून घ्या. अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांमध्ये हे oats शिजलेले आहेत. तर गॅस आपण बंद करून घेऊयात आणि एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि कोमट असंच तुम्हाला हे तुमच्या बाळांना भरवायचं आहे. तर तुम्हाला आजची ही सुपर हेल्दी आणि इझी अशी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार.